नमस्कार, मी प्रतीक्षा, DNA मराठीमध्ये आपलं स्वागत. अकोल्यातील व बाळापूर तालुक्यातील ग्रामीण भागात व शहरी भागात बौद्ध पौर्णिमा खीर वाटप करून साजरी करण्यात आली. जगातील अत्यंत प्रासंगिक व्यक्तिमत्व तथागत गौतम बुद्ध यांची आज जयंती आहे. आजच्या दिवशी बुद्धांचा जन्म झाला होता आणि त्यांना महापरिनिर्वाण प्राप्त झालं होतं. बुद्धाने जगाला शांतीचा मार्ग दाखविला. बुद्ध शांती, करुणा आणि अहिंसेची शिकवण आहे. भगवान गौतम बुद्धांचा जन्म वैशाख महिन्याच्या पौर्णिमेच्या दिवशी झाला. जगभरात बौद्ध धर्माचे अनुयायी आहेत. चीन, जपान, श्रीलंका, दक्षिण कोरिया, बर्मा, थायलंड ही बौद्ध राष्ट्रे म्हणून नावाजलेली आहेत. बौद्ध पौर्णिमा का साजरी केली? बौद्ध पौर्णिमा साजरी करतात. भगवान गौतम बुद्धांचा जन्म झाला असे म्हटले जाते. इसवी सन पूर्व 563 मध्ये वैशाख पौर्णिमेच्या दिवशी लुंबिनीच्या जंगलात राणी मायावती यांनी गौतम बुद्धांना जन्म दिला. वयाच्या 35व्या वर्षी बोधगया येथे एका वटवृक्षाखाली ध्यान करत असताना गौतम बुद्धांना ज्ञानप्राप्ती झाली. या घटनेलाच बोधिज्ञान म्हणतात. तथागत गौतम बुद्ध यांचे महापरिनिर्वाण वयाच्या 80व्या वर्षी कुशीनगर येथे गौतम बुद्धांचे महापरिनिर्वाण झाले. याचा अर्थ त्यांनी सांसारिक जीवनाचा त्याग करून निर्वाण प्राप्त केले. तसेच लोहारा येथील विश्वशांती बौद्ध विहारामध्ये यशोधरा महिला संघ व मोरे मित्र संघ यांनी सुद्धा बौद्ध विहार येथे बुद्धवंदना घेऊन खिरीचं वाटप केलं. उपस्थित म्हणून सरपंच प्रवीण मोरे, रोशन मोरे, मधुकर मोरे, महेंद्र मोरे, प्रशांत मोरे, लाईनमन सुरेश मोरे, रवींद्र मोरे, महिला संघ व गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी संतोष मोरे, DNA Marathi, Akola.